पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रात झंझावाती प्रचार सुरू आहे. आज malshiras, लातूर आणि धाराशिव इथे त्यांनी प्रचारसभा घेतल्या. गेल्या 10 वर्षात भाजपने केलेली विकास कामं लोकांसमोर ठेवत काँग्रेसच्या अनेक वर्षांच्या निष्क्रिय आणि निकृष्ट कारभारावर त्यांनी टीका केली.
देशाला लुटण्याची घातक योजना काँग्रेसनं आखल्याचा आरोप भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. ते लातूर इथं प्रचारसभेत बोलत होते. काँग्रेसला देशाचा एक्सरे काढून संपत्तीचं वाटप करायचं आहे. त्यांचा डोळा तुमच्या वर्तमानातल्याच नाही तर भविष्यातल्या तुम्ही मुलांसाठी जतन करणार असलेल्या संपत्तीवरही असल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेसनं एकाच कुटुंबाचा विचार केला, मात्र देशाला त्यांनी काय दिलं असा सवाल मोदी यांनी केला.
कांग्रेस ने सिर्फ एक परिवार की सोची, मोदी देश के हर परिवार की सोचता है. मेरा भारत मेरा परिवार. मैं चाहता हूं कि देश के नागरिकों के जीवन से सरकार का दखल पूरी तरह समाप्त हो जाए और इसलिए हम पुराने जो बेकार हो चुके कानून हैं उनको समाप्त कर रहे हैं, पुराने नियमों को आसान बना रहे हैं.
देशाची आज प्रत्येक क्षेत्रात घोडदौड सुरू आहे. दहशतवाद आणि नक्षलवाद या समस्या भाजपा सरकारनं मोडून काढल्या आहेत. जनतेचं जीवन अधिक समृद्ध करण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं मोदी म्हणाले. याआधी धाराशिव इथं पंतप्रधानांची प्रचारसभा झाली. विश्वासघात ही काँग्रेसची ओळख असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. काँग्रेसनं जनतेची फसवणूक केली, देशाचा निधी पंजानं हिसकावून घेतला असं ते म्हणाले. मराठवाड्याच्या पाणी समस्येसाठी काँग्रेस आणि महाविकास आघाडी जबाबदार असल्याचं पंतप्रधान म्हणाले. मोदी यांची सकाळी malshiras इथंही सभा झाली. भाजपा सरकारनं कृषी, सहकार, सिंचन यासह अनेक क्षेत्रात परिवर्तनकारी काम केलं आहे आणि भविष्यातही ते सुरू राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. विकासात सहकाराची भूमिका महत्त्वाची असते, त्याला बळ देण्यासाठी स्वतंत्र सहकार मंत्रालय सरकारनं स्थापन केलं. शेतकऱ्यांना हमीभाव वाढवून दिला, ऊस आणि कांदा उत्पादकांना दिलासा दिला. येत्या 5 वर्षात मोठ्या प्रमाणात कांदा येत्या 5 वर्षात मोठ्या प्रमाणावर कांदा साठवणूक केंद्र उभारणार आहोत. अन्नदाता असलेल्या शेतकऱ्यांना सौर ऊर्जादाता बनवण्यावरही काम करत आहोत असं त्यांनी सांगितलं. काँग्रेसनं आपल्या 60 वर्षांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांची आणि देशवासियांची फसवणूक केली. महाराष्ट्रातील दिग्गज नेते देशाचे कृषी मंत्री होते, मात्र त्यांनीही इथल्या शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही. ते इथून निवडणूक लढवायलाही तयार नाहीत अशी टीका शरद पवार यांचं नाव न घेता पंतप्रधानांनी यावेळी केली.
लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचार.